नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dronacharya Academy मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. मराठी व्याकरणातील शब्द म्हणजे काय हा शब्द प्रकार आज आपण पाहणार आहोत. तुम्हाला बराच वेळा प्रश्न पडत असेल की हे शब्द कसे तयार होतात किंवा शब्द म्हणजे काय असेल. तर पाचवी ते दहावी पर्यंत उपयुक्त पडणारं असं हे ग्रामर आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण एका एका छोट्या छोट्या टॉपिक वरती ग्रामर घेत आहोत. तर आज आपण पाहणार आहोत शब्द म्हणजे काय. तर हे शब्द कसे तयार होतात? तर ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला अर्थ असेल तर त्या शब्द म्हणतात. लक्षात घ्या, त्याला अर्थ असावा तरच तो शब्द तयार होतो. इथं खाली दोन उदाहरणं दिलेली आहेत, बघा बरं ती काय उदाहरणं आहेत. तर ब प्लस the plus क. आता हा शब्द समूह आहे, परंतु त्याला अर्थ प्राप्त होऊन शब्द काय तयार झालाय तर बदक, म्हणजे हा बरोबर शब्द आहे. परंतु तेच जर का शब्द आपण पुढे मागे केले आणि ते मांडले तर शब्द कसा तयार हो-, होईल तर the plus ब प्लस क. मग ह्याच्यापासून काय शब्द तयार होतोय तर दबक. मग ह्या दबक शब्दाला अर्थ आहे का तर नाही. असा शब्द आपण कुठेही व्यवहारामध्ये किंवा कुठेही बाहेर वापरत नाही, म्हणूनच हा शब्द चुकीचा आहे. म्हणजेच पुन्हा एकदा लक्षात घ्या मित्रांनो, ठराविक क्रमाने आलेल्या अक्षरांच्या समूहाला अर्थ असेल तरच त्या शब्द असे म्हणतात. तुम्हाला नक्कीच समजलं असेल शब्द कशाला म्हणतात. या पुढील व्हिडिओमध्ये आपण व्याकरणावरती आणखी माहिती मिळवणार आहोत. धन्यवाद.